नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या
जुन्नर तालुक्यातील वारुळवाडीजवळ असणाऱ्या ठाकरवाडीत आज पुन्हा एका धीट बिबट्याचं दर्शन झालंय. हा बिबट्या इतका सराईत होता की तो समोरून आलेल्या गाडीला सुद्धा घाबरत नव्हता. याच ठिकाणी वर्षापूर्वी महेश बनकर यांच्या पत्नी सुनीता यांच्यावर शेतात काम करत असताना बिबट्याने हल्ला केला होता. परंतु या महिलेने बिबट्याशी झुंज देत खोऱ्याच्या दांड्याने बिबट्याला पिटाळून लावलं होतं. काल रात्री महेश बनकर यांचा मुलगा शुभम हा रात्री एक वाजण्याच्या सुमारास कामावरून घरी जात असताना त्याला पुढून बिबट्या दिसला. त्याने त्याच्या चारचाकी गाडीची मोठी लाईट बिबट्यावर टाकली, तरी हा बिबट्या त्याला घाबरत नाही. त्यामुळे हे बिबटे आता माणसांना घाबरत नसून त्यांचे धाडस वाढून ते आता जनावरांबरोबरच माणसांवरही हल्ले करू लागले. त्यामुळे पिंजरा लावून या परिसरातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ठाकरवाडी परिसरातील नागरिक व महिला वर्गाने केली आहे. संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी मंगेश पाटे, वारुळवाडी.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.